आमचे भारतीय जनता पार्टी यांचे अधिकृत उमेदवार संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब यांनी दोन टर्म बी जे पीमध्ये राहून चांगली सेवा केलेली आहे आणि शिरूर तालुक्याचा चांगला विकास केलेला आहे त्याने. मी शिरूर एक बी जे पी कार्यकर्ता आहे. गेल्या अनेक वर्षापासून बी जे पीचं काम करत आहे. आमचे स्वर्गवासी शिवाजीराव बिरादार आमचे नेते होते, त्यांच्यापासून मी त्यांच्यासोबत राहिलेलो आहे आणि भरपूर कामे विकासाचे इथे शिरूर झालेले आहेत. आमच्या मुस्लिम मुस्लिम समाजाला सुद्धा त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे. आप
कोणत्या कोणत्या विकास कामामध्ये संभाजी भैयांनी अल्पसंख्याक समाजाला निधी दिलेला आहे?
आमच्या स्मशानभूमी मुस्लिम समाजा स्मशानभूमीला भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. स्ट्रीट लाईटचं काम केलेलं आहे. गावामध्ये पूर्ण रोड बनवलेले आहेत, सिमेंटी रोड केलेले आहेत. अगोदर आम्हाला चिखलातून चालावं लागत होतं. असा एकही रस्ता नाही की कामावाचून राहिलेला आहे.
अल्पसंख्याक समाज संभाजी भैयाच्या पाठीशी आहे का?
अल्पसंख्याक समाज संपूर्ण संभाजी भैया यांच्या पाठीशी आहे आणि भरघोस मताने संभाजीराव पाटील हे निवडून येतील.